नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Shrigonda तालुक्यातील दानेवाडीच्या एकोणीस वर्षीय माऊलीचा अमानुषपणे खून करून कटरने त्याचे हातपाय आणि मुंडके कापले. पोलिसांना याचा सुगावा लागू नये म्हणून गुन्हेगाराने अगदी शांत डोक्याने मृतदेहाचे शरीर एका पोत्यात भरून ते एका विहिरीत टाकले, तर हातपाय आणि मुंडकं दुसऱ्या पोत्यात टाकून ते पोते दुसऱ्या विहिरीत टाकले. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे पोलिसांना कठीण झाले होते. मात्र पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. श्रीगोंदा पोलिसांनी मिसिंगवरून आणि शरीर रचनेवरून हा मृतदेह प्रथमदर्शनी माऊली गव्हाणे याचा असल्याचा अंदाज घेत तपासाला सुरुवात केली. यामध्ये पाण्यात उतरून तपास करणारे काही लोक घेतले आणि पोलिसांच्या या मोहिमेला यश आलं. गावातीलच एका विहिरीच्या तळाला एक पोत्याचं गाठोडं सापडलं. त्यामध्ये हात पाय आणि मुंडकं निघालं. हे पोते पाण्यावर येऊ नये म्हणून त्यामध्ये दगड भरण्यात आले होते. पण नेतीला देखील वारकरी संप्रदायातील माऊलीचा मृतदेहावर झालेला छळ मान्य नव्हता, म्हणूनच याचं मुंडकं सापडलं. त्याच्या कानातील बाळीवरून त्याची ओळख देखील पटली आणि आईवडिलांनी एकच टाहो फोडला. माऊली गव्हाणे याच्या अमानुष खून पाहून ग्रामस्थांचं देखील मन सुन्न झालं होतं. कटरने कापलेल्या माऊलीच्या शरीराची ओळख पोलिसांनी पटवली, पण अजून गुन्हेगारापर्यंत पोचण्याचं चॅलेंज पोलिसांसमोर उभारलं होतं. पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास सुरू केला. त्यावेळी माऊलीचे लास्ट लोकेशन गावातील त्याच्या भावकीतील घरासमोरच आलं. त्यामुळे पोलिसांनी भावकीत असणाऱ्या सागर दादा भाऊ गव्हाणे वय वीस याला गोड बोलून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. अगदी विश्वासात घेत त्याची मलमपट्टी केली. तेव्हा त्याने खुनाची कबुली दिली. सागरने खुनाची कबुली देताच पोलिसांनी या खुनामागचं कारण देखील शोधलं. ते कारण इतकं क्षुल्लक होतं की त्यामुळं पोलीस देखील थक्क झाले. सागर गव्हाणे याचे गावातीलच एका तरुणासोबत समलैंगिक संबंध होते. त्याची माहिती माऊलीला असल्याने माऊली आपली बदनामी गावात करेल या भीतीने सख्या भावकीतीलच सागरने माऊलीला मारण्याचा कट शिजवला. सात मार्च रोजी माऊली बारावीचा पेपर देऊन घराकडे निघाला असता त्याला गावाबाहेरूनच एका पडक्या बंद घरात आणलं. तिथंच त्याचा कटरने गळा चिरला. मात्र हे काम सागर एकट्याचं नव्हतं, त्यामुळे त्यामध्ये आणखी काही गुन्हेगार असणार. त्यानंतर माऊलीचे हातपाय कापले. पोलिसांना याचा सुगावा लागू नये यासाठी अगदी शांत डोक्याने सराईत गुन्हेगारांना देखील लाजवेल अशा पद्धतीने माऊलीचे नुसते धड एका पोत्यात भरू भरले आणि एका विहिरीत टाकले. मात्र त्यात दगड टाकले नाही, त्यामुळे ते दोन दिवसांनी फुगून वर आले.
पण दुसऱ्या पोत्यात हातपाय मुंडके भरले. अगदी शांत डोक्याने पोत्यात गाठोडे वर येऊ नये म्हणून, मुंडक्यावरून ओळख पटू नये यासाठी त्यात दगड भरले आणि ते दुसऱ्या विहिरीत टाकले. पण केलेलं कर्म आज ना उद्या वर येतं हे नक्की. पोलिसांनी सागर गव्हाणेला अटक केली असून यामध्ये कोण कोण सहभागी झाले होते याचा तपास आता पोलीस करत आहेत.